नमस्कार, मी एम देवेंदर सिंग, निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, रत्नागिरी. मतदारसंघातील प्रिय ज्येष्ठ नागरिक मतदारांनो, जिल्हाधिकारी या नात्याने मी आपणास मनापासून शुभेच्छा देतो आणि आतापर्यंत आपण नियमित मतदान करून नव्या पिढीसमोर आदर्श ठेवला आहात, याबद्दल आपले आभार देखील मानतो. आपल्या सेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक सात मे रोजी मतदान होत आहे. आपल्या मतामध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या आणि संपूर्ण भारताच्या तरुण पिढीला प्रेरित करण्याची ताकद आहे. आपण सर्वांनी मतदान केंद्रावर जाऊन अभिमानाने आणि आत्मविश्वासाने मतदान करावे. ज्यांचे वय पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना घरातूनच मतदान करायची ऐच्छिक सुविधा माननीय भारत निवडणूक आयोगाने यावर्षी उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचाही लाभ घ्यावा. तुमचे मत हे लोकशाही प्रक्रियेत महत्त्वाचे योगदान आहे. तुमच्या मतदानामुळे लोकशाही अधिक बळकट होणार आहे. निश्चितच आपण यंदाही उच्चांकी मतदान करून सर्वांसमोर आदर्श ठेवाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.